नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज मुंबई आणि हैदराबाद येथे कांदा भावाची अवकीची परिस्थिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच पुणे येथील कांद्याचे भाव पाहणार आहोत. तर मुंबई येथे आज सफेद बडा 2500 ते 3000 विकला आहे. मीडियम 2000 ते 2500 विकला आहे. गोला 1700 ते 1800 विकला आहे. सुपर 1400 ते 1600 विकला आहे. एक नंबर प्रतीचे कांदे 1100 ते 1300 विकले आहेत. दोन नंबर प्रतीचे कांदे 700 ते 1000 विकले आहे. गोलटी गोल्टा 300 ते 600 रुपये विकले आहेत. चोपडा गिला 300 ते 600 रुपयापर्यंत आज जुना कांदा मुंबई येथे विकला आहे. तर मुंबई येथे नवीन कांदा चोखावडा 1700 ते 1800 विकला. एक नंबर प्रतीचे कांदे 1400 ते 1600 विकले आहेत. दोन नंबर प्रतीचे कांदे 1100 ते 1300 विकले आहेत. सुका गोल्टा 800 ते 1000 विकला आहे. सुका गोल्टी 500 ते 700 आज नवीन कांदा मुंबई येथे विकला आहे. तसेच पुणे गोल्टीकडे येथे आज नवीन माल गोल्टी माल 500 ते 700 रुपयापर्यंत विकला आहे. गोल्टा माल 900 ते 1200 विकला आहे. मीडियम माल 1300 ते 1400 विकला आहे. मोठे भारी माल 1600 ते 1700 विकले आहे. टॉप क्वालिटीचे माल 1800 ते 2000 रुपयापर्यंत आज नवीन कांदा पुणे गोल्टीकडे येथे विकला आहे. तर जुना कांदा 1300 ते 1700 रुपयापर्यंत आज पुणे गोल्टीकडे येथे जुना कांदा विकला आहे. तसेच हैदराबाद येथे आज एक्स्ट्रा फुल बिग 2200 ते 2500 विकला आहे. डबल पत्ती मुक्कल 1800 ते 2000 विकला आहे. मीडियम सुपर 1500 ते 1700 विकला आहे. गोल्टा 1200 ते 1300 विकला आहे. गोल्टी 700 ते 800 विकली आहे. चिंगळी 300 ते 400 आज हैदराबाद येथे कांदा विकला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.